नंतर आम्ही मतं मागायला आपल्याकडे येणार नाही, अशा पद्धतीचा शब्द दादांनी आपल्याला या गावाला दिलेला आहे. त्यामुळं मी आई वडिलांना, बहीण भावांना या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो की एका ऐतिहासिक निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी मतदान करणार आहे. फक्त विकास करतो विकास करतो अशा पद्धतीची भाषा वापरून जर अनेक वर्ष परंपरेनं हा भाग, हा रामायण चौक, हा परिसर, आमचे ते काजी गल्ली वगैरे ही जर सगळं असंच राहणार असेल, या भागाचा विकासच होणार नसेल, ही भाग जर दुर्लक्षितच राहणार असेल आणि जगाच्या मानानं जर आपण खूप पाठीमागे विकासाच्या बाबतीमध्ये राहणार असेल तर आपल्याला 100% मी हात जोडून विनंती करतो आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं की या वेळेला तुम्हाला बदल करावा लागेल, आपल्याला ठरवावं लागेल, या वेळेला बदल करावा लागेल. धवलदादांसारखा एक अत्यंत धाडसी, अत्यंत कृतिशील आणि एक जगाच्या स्पर्धेमध्ये 21व्या शतकातलं एक आदर्श गाव बनवणारं स्वप्न ज्यांनी घेऊन या ठिकाणी या निवडणुकीमध्ये दादा उतरलेले आहे. आपल्याला माहित आहे की प्रतापसिंह मोहिते पाटील वारले आणि एकच मुलगा प्रतापसिंह मोहिते पाटलाला धवलदादा, एकच मुलगी धनुताई ताईचं लग्न झालं आणि धवलदादा एकटे पडले, आईसाहेब एकट्या पडल्या आणि हे घर असं एकटं पडलं असताना सुद्धा स्वतःच्या जीवाची, स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता आई आणि धवलदादा ही मायलेकरं आपल्यासाठी घराच्या बाहेर पडली. वडिलाच्या मृत्यूचं दुःख त्यांनी विसरलं आणि हे गाव माझं आहे, या गावाचं सगळं कुटुंब माझं आहे. प्रतापसिंह मोहिते पाटलांनी जे ह्या गावावर प्रेम केलं ते प्रेम मी सुद्धा प्रतापसिंह मोहिते पाटलाचा मुलगा म्हणून मी या गावावर करून या गावाचा विकास करून दाखवीन, अशा पद्धतीची एक चांगली भावना धवलदादांनी आणि त्यांच्या आईने या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळं प्रतापसिंह मोहिते पाटलाचं हे रक्त आहे, प्रतापसिंह मोहिते पाटलाचा एकुलता एक मुलगा आहे आणि हा प्रतापसिंह मोहिते पाटलाचा मुलगा आपल्या पत्नीला घेऊन, आपल्या आईला घेऊन या ठिकाणी तुमचं भलं व्हावं, तुमचं कल्याण व्हावं, गावाचा विकास व्हावा, तुमच्या अडचणी सुटाव्या म्हणून घरादाराचा पर्वा न करता आई, वडील आणि दादा या ठिकाणी गावामध्ये रात्रंदिवस एक करून फिरताय. त्यामुळं अशा एक धाडसी नेतृत्वाला, आपल्या मुलाला, आपल्या भावाला या ठिकाणी आपण आशीर्वाद देऊन खंबीरपणानं त्यांच्या पाठीमागे उभा राहून घड्याळाच्या चिन्हासमोरील तिन्ही बटणं दाबून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार जे धवलदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उभा राहिलेले आहेत त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करावं एवढी आपल्याला मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि मी विनंती करतो आपले सर्वांचे नेते ज्यांनी अकलूजच्या विकासाचं एक नवं स्वप्न बघितलेलं आहे आणि अकलूजच्या विकासाची एक नवीन आशा आणि शेवटची आशा म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतोय ते आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या या सभेला संबोधित करावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करतो.
अकलूज नगर परिषदेच्या या पहिल्याच निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या उमेदवार ॲडव्होकेट रास्ते आणि रणजित भैया देशमुख वहिनी, जावेद भाई या सगळ्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज वैशालीताई गायकवाड या सगळ्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्यासमोर आम्ही उभो आहे. या सर्व उमेदवारांना Republican Party of India Athawale गटाचे नेते सन्मान्य केंगार साहेब, धाइंजे साहेब, मोरे साहेब या सगळ्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे अकलूजची ही नगर परिषदेची निवडणूक जरी असली तरी सुद्धा इतके वर्ष मूलभूत सुविधांच्या अभावापोटी अकलूजची जनता ही प्रत्येक प्रभागामध्ये, वॉर्डमध्ये अतिशय त्रस्त झालेली आहे. ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या वेळेस या सर्व अडचणींना तोंड देण्यासाठी, या सर्व अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सातत्यानं अकलूजच्या जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरोधात नेहमीच जनसेवा संघटनेचं सक्रिय लढा हा जनतेच्या बाजूने आजपर्यंत राहिलेला आहे. नगर परिषद होत असताना जे मूलभूत सुविधा आपल्याला पाहिजे, रस्त्याचे विषय आहे, गटरींचा विषय आहे, शौचालयांचे विषय आहेत, अजून सुद्धा आपल्या अकलूजमध्ये बऱ्याच लोकांना आधार कार्ड मिळत नाही, त्याच्यावर धान्य मिळत नाही, अशा अनेक समस्यांना आपल्या जर सोडवायच्या असतील तर मला वाटतं अजितदादांसारखा खमक्या नेता ज्याला विकासाची दिशा आणि विकासाच्या मुद्द्यावर ज्या नेत्याचा नेहमीच एक मनमोकळे स्वभाव आणि सहकार्य विकासासाठी असते, अशा अजितदादांच्या हात बळकट करण्यासाठी या सर्व उमेदवारांचं चिन्ह आहे घड्याळ, त्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करावं हे विनंती आणि आवाहन करण्यासाठी आज आम्ही आपल्यासमोर उपस्थित आहे. या निवडणुकीमध्ये 3 पॅनल आहेत. दुसरे दोन्ही पॅनलला आजपर्यंत नेहमी सत्ता या अकलूजच्या जनतेने दिलेली आहे. मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये भाजपचे 2 आमदार या तालुक्यामध्ये सक्रियपणे सत्तेमध्ये काम करत असताना देखील अकलूजच्या जनतेकडं दुर्लक्ष करण्याचं पाप या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि आज आपण पाहतोय की प्रचाराच्या निमित्तानं हीच मंडळी अकलूजच्या जनतेला आव्हान करतायत की आम्हाला सत्ता द्या, आम्ही या ठिकाणी विकास करू. मला आवर्जून जनतेला सांगायचं आहे की पुढच्या वेळेस ही मंडळी परत आल्यावर तुम्ही त्यांना जाब विचारला पाहिजे की मागच्या वेळेस आम्ही ह्याच अशा भूलथापांना बळी पडून तुम्हाला या ठिकाणी अकलूजची सत्ता त्या ठिकाणी दिली होती. अकलूजची आमदारकी या अकलूजच्या जनतेनं अशा खोट्या भूलथापांना बळी पडून त्या ठिकाणी आमदारकी हे भाजपच्या ओटीमध्ये टाकली होती. पण काय झालं, गेल्या 5 वर्षामध्ये भाजपचे माजी आमदार सन्माननीय रामभाऊजी सातपुते साहेब अकलूजकडे फिरकले सुद्धा नाहीत. आणि आज आम्ही ऐकतोय की प्रचार सभेच्या माध्यमातून अकलूजमध्ये दहशत होती, अकलूजमध्ये विकास कार्याचा अभाव आहे, अशा अनेक मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी मांडले. खरं म्हणजे अकलूजच्या जनतेने तुम्हाला निवडून दिलेला असताना अकलूजच्या ह्या मूलभूत सुविधा सोडवणं हे अकलूजचं आमदार या नात्याने आपलं काम होतं. पण आपण सोयीनुसार त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि अकलूजच्या जनतेला सत्तेमध्ये असताना वाईट टाकायचं काम हे पाप या ठिकाणी आपण केलं. आणि आज खऱ्या अर्थाने आपल्याला हक्क नाही अकलूजच्या जनतेला आज मतं मागण्यास. दुसरे आमदार या अकलूजचे सुपुत्र सन्मान्य रणजितसिंह मोहिते पाटीलजी यांनी सुद्धा अकलूजचे सुपुत्र असून सुद्धा अकलूजच्या जनतेकडे दुर्लक्ष केलं. ही दुर्दैवी बाब असून सुद्धा आज आपण पाहतोय की सातत्यानं ज्यांच्या हातात ग्रामपंचायत आहे आज तीच लोक सुद्धा परत म्हणतात आम्ही अकलूजचा विकास करू.
बोला सरपंच.
देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून अकलूजची ग्रामपंचायत मोहिते पाटलांच्या ताब्यात.
बोला सरपंच.
आज गेले 15 वर्ष आपण पाहतोय की मोहिते पाटील कुटुंबातलं कोणी ना कोणी जर अकलूजचं सरपंच नाही तर उपसरपंच या पदावर विराजमान आहे.
धवल. 10 मिनिटात फोन करतो. 10 मिनिटात फोन करतो. 10च मिनिटात फोन करतो.
असं असताना देखील या अकलूजच्या जनतेच्या प्रश्न अजून सुद्धा मूलभूत प्रश्नांसाठी झगडावं लागतंय. ही दुर्दैवी स्थिती अकलूजमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जर सत्ता असताना आपण काही करू शकला नाही तर आज तर आपण विरोधी पक्षामध्ये बसलेला आहात. विरोधी पक्षामध्ये आपण अकलूजच्या विकासासाठी लागणारा कोट्यवधी रुपयाचा निधी कसा आणणार याचं खरं पहिलं उत्तर आपण या ठिकाणी अकलूजच्या जनतेला दिलं पाहिजे. आज आम्ही जसं ठामपणे सांगतोय की आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे या देशाचे, या राज्याचे अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अकलूजला जनतेचे जे प्रत्येक प्रभागात मूलभूत प्रश्नांसाठी जो निधी लागणार आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात सढळ हाताने अजितदादा आम्हाला त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देतील. अजितदादांची ख्याती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शब्द पाळणारा नेता म्हणून अजितदादांची एक ओळख आहे. विकासाच्या कामांसाठी नेहमीच अजितदादा सक्रिय होऊन त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी वेळ देतात. अशा नेत्याच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही या घड्याळ चिन्ह समोरील बटन दाबून या उमेदवारांना विजयी करून अजितदादांच्या माध्यमातून विकासाची गंगा परत एकदा अकलूजच्या नगरीमध्ये आणण्यासाठी आपल्याला आव्हान करण्यासाठी उभं आहे. तसं विरोधकांकडे एकतर विरोधी पक्षातले नेते, विरोधी पक्षाची काय अवस्था आहे हे स्वतःच त्यांनी अनेक वेळा अर्ज देऊन सांगितले, अधिकारी आमचा ऐकत नाही, निधी आम्हाला मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये अकलूजसाठी निधी तुम्ही कसा आणणार, हा खरा प्रश्न आहे. आणि दुसरं पॅनल आहे भाजपचं. भाजपला सुद्धा आमचं आव्हान आहे की तुम्हाला सत्ता या ठिकाणी दिलेली असताना सुद्धा तुम्ही अकलूजच्या जनतेकडे पाठ फिरवली आणि आज तुम्ही आम्हाला या ठिकाणी परत एकदा खोटं आश्वासन देताय की या ठिकाणी आम्ही सत्तेच्या माध्यमातून अकलूजच्या जनतेच्या विकासासाठी पैसे आणू. त्यामुळे माझे जनतेला आव्हान आहे की यांच्या भूलथापांना आपण बळी न पडता घड्याळासमोरील बटन दाबून नगराध्यक्षाच्या उमेदवार ॲडव्होकेट देवयानी रास्ते आणि नगरसेवकसाठी उभे असलेले उमेदवारांच्या समोरील घड्याळावर बटन दाबून त्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं, एवढंच विनंती आव्हान या ठिकाणी आपल्या सर्व नागरिकांना करतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या प्रभाग क्रमांक 2 व 4च्या उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आम्ही आपले आभारी मानतो, आभार मानतो आणि हा कार्यक्रम.
ज्यांना रेशन कार्ड आहे आणि माल मिळत नाही, मी उद्या दुपारी 2 वाजता रणजितदादा तुमच्याकडे येतो. ज्यांना रेशनचा माल मिळत नाही आणि रेशन कार्ड आहे त्यांनी त्या रेशन कार्डवर जेवढ्या लोकांची नावं आहेत त्या रेशन कार्डमध्ये त्या सगळ्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स.